श्री गुरुदेव दत्त. तर काही लोकांना वाटते की दुपारी आत्मसंचार होत नाही, दुपारी काही तसं काही घडत नाही, फक्त रात्रीच आत्मा फिरतात आणि रात्रीच म्हणजे संचार होते, असं काही लोकांना वाटते. अपघाताच्या बाबतीत सांगितलेले ते तेव्हा काही लोकांना तसं वाटलं की दुपारी फिरत नाहीत. तर आता सांगते तुम्हाला, ज्या ठिकाणी वारंवार अपघात होतात आणि जागेवर मरतात त्या ठिकाणी आत्मा असतात आणि ते दुपारी पण असतात त्या ठिकाणी. ज्यांना माहीत नसेल तर त्यांना जर अनुभवायचं असेल तर तुम्ही जाऊन बघू शकता, कारण आम्ही स्वतः अनुभवलेली गोष्ट तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर मी आता माझ्या बहिणीच्या मुलीच्या बाबतीत झालेली घटना तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आसुरी शक्तींचा प्रभाव कसा असतो आणि स्वतःहून आलेले शक्ती आणि पाठवलेले शक्ती यातील लवकर कुठलं कळते, यातील फरक काय ते मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगते. तर आत्ता माझ्या बहिणीच्या बाबतीत घडलेली घटना आहे ते तिच्या शरीरात स्वतःहून आलेली शक्ती होती, आसुरी शक्ती. जर असं तुमच्या बाबतीत पण तुम्हाला पण आलेला अनुभव असेल तर नक्की सांगा. अशा घटना खूप ठिकाणी घडतात आणि खूप ठिकाणी बघायला मिळतात. तर आत्ता मी माझ्या बहिणीच्या मुलीच्या बाबतीत घडलेली घटना सांगते, ऐका. तर ती अजून 10-12 वर्षाची होती. तर तिथंच त्यांच्या गावात एक बाई मेली होती, तिची 2 मुलं होते म्हणे. ती माझी बहीणच मला सांगत होती आणि आम्ही आमच्यासोबत असताना पण ती पळत गेलेली ते सांगते. तर तिला तसा त्रास होता, ती कसं वागत होती, कसं करत होती बघा. तर ती बाई जी एक्सपायर झाली होती तिला 2 मुलं होती लहान लहान आणि ती सुसाईड करून घेतलेली होती. आणि ते घरच्यांच्या त्रासामुळं का काय माहीत नाही, पण ती तसं करून घेऊन एक्सपायर झालेली. तर ती आसुरी शक्ती झाली होती, कारण ती आत्महत्या करून घेतलेली होती. म्हणजे तिची इच्छा होते पण तिला त्रासामुळं ती खूप त्रास होता म्हणून ती आत्महत्या करून घेतली असेल. पण आत्महत्या करून घेतल्यानंतर लगेच काही देव वर घेऊन जात नाही, मुक्ती मिळत नाही, त्यांना इथंच भटकावं लागतं. स्वतःहून जीव मारून घेण्याचा अधिकार कुणालाच नाही आहे. जर देवाची मर्जी नसताना आपण स्वतःहून जरी आपण स्वतःला काही करून घेतलो, इच्छा असतानासुद्धा आपण काही त्रासामुळं जर काही आत्महत्या करून घेतलो तर आपल्याला इथंच भटकावं लागतं, आपल्याला मुक्ती भेटत नाही. तसंच तिथं काही घटना झालेलं होतं. तर ती बाई मध्येच आत्महत्या करून मुलांना सोडून, लहान लहान मुलांना सोडून ती आत्महत्या करून घेतली होती. तिची आत्मा भटकत होती. तर ही माझ्या बहिणीची मुलगी तिथं जात होती, तर तिला ते लागण झालेलं. ती बाई त्या मुलीच्या शरीरात आलेली.
तर स्वतःहून आलेले असुर शक्ती हे असं किती त्रास देतात बघा. आणि पाठवलेले असुरी शक्ती तर त्यांचं ते सांगूच नका, ते पाठवलेलेच असतात, उद्ध्वस्त करण्यासाठीच तर पाठवलेले असतात. तर माझ्या बहिणीच्या मुलीच्या बाबतीत झालेलं, ती बाई लागण झालेली होती, तिच्यात ती घुसली होती. मग ती काय करत होती बघा, ती जी बाई होती ती ह्या मुलीच्या अंगात म्हणजे शिरली होती. तर ती कसं वागत होती, तर कधी पण ती म्हणजे उठून सुटून कधी पण तिला ते उठायचं, संचार व्हायचं. आणि ती काय करत होती माहिती आहे, ती त्यांच्या घरी जायची पळत पळत. जे ते लहान मुलांना सोडून एक्सपायर झाली होती ना, ती आत्महत्या करून घेतली होती. मग ती जेव्हा हिला संचार होत होता, या मुलीला संचार जेव्हा जेव्हा होईल तेव्हा ती पळत पळत त्यांच्या घरी जाणार, त्या मुलांना ते घेऊन बसणार ती खेळवत. याच्यावरून विचार करा की आत्मा कसं करतात. ही लहानशी मुलगी, 10-12 वर्षाची मुलगी, हिला तिचं लागण झालं होतं. तर हिला कधी पण ते संचार होत होतं आणि ही कधी पण पळत पळत त्यांच्या घरी जाणार आणि त्या मुलांना खेळवत बसणार आणि त्यांना मुलांना मांडीवर घेऊन बसणार आणि असं ती वागत होती. खूप त्रास होत होतो तिला. तेव्हा तर आम्हाला morale हे गाव माहीत नव्हतं. तर त्या मुलीला खूप ठिकाणी देव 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 करत गेले आणि खूप ठिकाणी ते सोडवायचा प्रयत्न केले, तर खूप म्हणजे खूप वर्ष ते निघलं नाही. तेव्हा त्यांना कळालं नाही वाटतं की गाणगापूरला जायचं. तर ते इकडं तिकडं मांत्रिकाकडं इकडं तिकडं ते असतात, तिकडं ते फिरत होते, देवधर्म ते करत होते. खूप वर्ष ते हिंडत होते. असं पण झालेलं होतं की ते ज्या ठिकाणी जात होते तर तिथं ते संचार होणार आणि परत ते म्हणजे बाहेर बसणार आणि परत ते घरी आल्यानंतर परत ते संचार, परत ते तिच्या अंगात घुसणार, असं त्यांना व्हायचं. आणि खूप त्रास झालेला त्यांना. खूप वर्षांनी ते खूप प्रयत्न केले आणि खूप ते देवदेव केल्यामुळं ते आत्ता ती बरी आहे. तिचं लग्न वगैरे झालेलं आहे, तर आत्ता ती बरी आहे. तर स्वतःहून आलेल्या शक्ती आणि पाठवलेल्या शक्ती यात कुठलं लवकर कुठलं कळते आणि ते कसं त्रास देतात आणि ती शक्ती कसं त्रास देते आणि ही शक्ती कसं त्रास देते ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करते, कारण मी अनुभवलेलीच गोष्ट आहे. तर माझ्या बहिणीच्या मुलीला जास्त करून दुपारीच संचार व्हायचं. जेव्हा पण ती माझ्या बहिणीची मुलगी आमच्यासोबत कुठेतरी गावी म्हणजे गावी असेल, आमच्यासोबत बसली असेल, तर तिला फोन यायचा की तुझ्या मुलाला संचार झालेला आहे म्हणून. ते त्यांच्या भाषेत ते वारा म्हणजे जागा झालेला आहे असं ते म्हणत होते. तर ती लगेच म्हणजे तिथल्या तिथं म्हणजे पळत जाणार तिच्या गावी. जास्त तिला दुपारीच संचार व्हायचं आणि ती दुपारीच त्यांच्या घरी पळत जाऊन बसायची.
तर ती बाई मुलांना सोडून आत्महत्या करून घेतली होती. तर तिचं तर ओढ लागणारच तिच्या मुलाकडं, म्हणून ती आत्मा म्हणून भटकत होती आणि हिला ते लागण झालेलं. आणि जेव्हा जेव्हा ते संचार व्हायचं आणि ती पळत जाऊन मुलांना घ्यायचं, खेळवायचं, हे होत होतं. खूप त्रास झाला होता. तर तुम्ही तुमच्या बाबतीत पण असं काही घडलं असेल तर नक्की सांगा. जर असं काही नसतं तर तसं ती वागली असती का? 10-12 वर्षाची मुलगी ती तसं वागली असती का? हे पण तुम्ही विचार करा.